बदलापूरमध्ये शाळेतील दोन विद्यार्थिनींच्या लैंगिक छळाप्रकरणी रेल्वे ट्रॅकवरती आंदोलन करण्यात आलं आणि त्यानंतर पोलिसांच्या कारवाईनंतर हे आंदोलन काहीसं संपुष्टात आलं होतं. सध्या बदलापूर बंद ठेवण्यात आलंय. सर्व दुकानं सुद्धा बंद आहेत. आंदोलनकर्ते पुन्हा एकत्र येऊ नयेत म्हणून कलम 163 हे आजही लागू राहणार आहे. या प्रकरणी काही लोकांना अटक करण्यात आली आहे. आंदोलनाला हिंसक वळण देणाऱ्यांचा पोलिसांकडून अद्यापही शोध घेतला जातोय. येत्या 10 दिवसांमध्ये आरोपींच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे. तसंच या प्रकरणी पोलीस अधिकारी आरती सिंह यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती सुद्धा करण्यात आली आहे. आणि याविषयीचे अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर सध्या आपल्यासोबत आहे. अक्षय, काल दिवसभरामध्ये झालेलं हे मोठं आंदोलन आपण पाहिलेलं आहे. आज तणावपूर्ण शांतता सध्या बघायला मिळते आहे आणि तणावपूर्ण बंद सुद्धा आहे बदलापूरमध्ये. काय स्थिती आहे?
बदलापूर एकूणच आज बंद ठेवण्यात आलेला आहे, कारण की काल ज्या प्रकारे संपूर्ण बदलापुरात एक हिंसक वळण लागलं होतं या संपूर्ण आंदोलनाला, त्याच्या पार्श्वभूमीवर आज सगळ्याच नागरिकांकडून, दुकानचालक असतील, व्यावसायिक असतील, यांच्याकडून देखील बदलापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. आज बदलापूर बंद आहे, मात्र परिस्थिती जी आहे ती तणावपूर्ण असली तरी देखील शांत आहे. परिस्थिती कालच्यापेक्षा बऱ्यापैकी शांत आज परिस्थिती आहे. त्यामुळे आज दिवसभर बदलापुरात पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणात असणार आहे.
बरं.
आज काय काय होईल, तर आज काल जे आरोपी किंवा काल जे हिंसक वळण देणारे कार्यकर्ते होते, आंदोलक होते, त्या सगळ्या आंदोलकांना पोलीस शोधण्याचं काम करत आहेत. काल अनेक आंदोलकांना शोधण्यात आलं होतं आणि त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलं. आज देखील फुटेज तपासून त्या आंदोलकांना ताब्यात घेण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्यांच्यावर पुढची कारवाई करण्यात येईल. पोलिसांकडून ही कारवाई आज सुरू राहणार आहे. दुसरीकडे काल ज्यांना ताब्यात घेतलं त्यांना कदाचित आज कोर्टासमोर देखील हजर केलं जाईल. तिसरी गोष्ट, दीपक केसरकर जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनीच सांगितलेलं आहे की आज याच ज्या शाळेमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला त्या शाळेमध्ये 4 वाजता पालकांची एक बैठक त्यांनी बोलावलेली आहे आणि त्या बैठकीला सगळ्या पालकांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
ठीक आहे.
त्यामुळे ती जी पालकांची बैठक होणार आहे मंत्री यांच्यासोबत ती देखील महत्त्वाची ठरणार आहे.
बरोबर.
याचबरोबर आरती सिंग यांच्या ह्या खूप मोठ्या पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमण्यात आलेली आहे त्या समितीचं काम देखील आजपासून सुरू होणार आहे की नेमकं या केसमध्ये दिरंगाई का झाली, कोणी दिरंगाई केली, कशामुळे केली, कोणी हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता का, हे देखील शोधण्याचा प्रयत्न आजपासून या समिती करणार आहे.
ठीक आहे.
त्यामुळे या समितीचा जो अहवाल येतो तो देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे मंत्रालयातून म्हणजे सरकारकडून ही जी शाळा आहे त्या शाळेमधले जे संस्थाचालक आहेत ते बदलून त्या ठिकाणी प्रशासक नेमण्याची देखील प्रक्रिया आजपासून सुरू केली जाणार आहे, जेणेकरून असे प्रकार पुन्हा एकदा घडू नयेत आणि शाळांमध्ये जे शिक्षक किंवा जे इतर कर्मचारी आहेत त्यांच्यावर वचक राहावा, एक चांगली कारवाई सरकारने केली असं दाखवण्यात आलं.
अगदी अक्षय, अगदी
त्यामुळे संस्थाचालक बदलण्यात येतील आणि त्या ठिकाणी प्रशासक नेमण्यात येतील.
ठीक आहे.
या सगळ्या कारवाया आजपासून सुरू होणार आहेत. मात्र त्याच्या बाजूलाच संपूर्ण बदलापूर देखील आज बंद आहे आणि आज देखील बदलापुरामध्ये तणाव.
अगदी एकूणच अक्षय, तुम्ही ज्या पद्धतीची माहिती देताय, कालच्या घटनेचे सगळे पडसाद आजही उमटलेले बघायला मिळतात. धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.